नमस्कार, मी सौ छाया कृष्णा कांबळे, राहणार एजिवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. माझ्यावर जी घटना घडली, हा माझा जो व्हिडिओ होता, माझ्या लहान मुलाचा मृत्यू झाला, तो जो व्हिडिओ होता तो यूट्यूबला सगळ्यांनी जास्तीत जास्त पाहिला आणि तो पाहत असताना एका आईची कळकळ ज्यावेळी एखाद्या माणसाला आतून भासते, जाणवते, त्यावेळी तो माणूस की नाही असा स्वस्थ बसून राहत नाही, तो तिथवर पोचतो आणि तिथल्या परिस्थितीचा आढावा घेण्याचं काम करतो. आणि हे काम माननीय युवराज येडूरे यांनी केलं. ज्यावेळी ते माझ्यापर्यंत पोचले त्यावेळी मी त्यांना ओळखत नव्हती, ते कोण आहेत, कसे आहेत, कुठनं आलेत. नंतर मग त्यांनी आपली ओळख दिली की मी मनसेचा कार्यकर्ता आहे, राज ठाकरे साहेबांनी मला आपल्यापर्यंत पोहोचण्याची एक मला संधी दिली आहे आणि आपली काय सेवा किंवा आपल्याला मदत करण्याची एक संधी दिली आहे, तर तुम्ही आम्हाला काय आपलं असेल ते सांगा दुःख. आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी त्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि इतकं म्हणजे इतकं एक बहीणीला जसं भाऊ मदत करतो त्या पद्धतीनं त्यांनी मला मदत केली आहे. आणि माझ्या आज त्या प्रवासात नव्हे तर आजवर आम्ही शिफ्टिंग होण्यापासून ते आजही आमच्या घरी येऊन एवढी आम्हाला मदत करून जात आहेत, काही विचार नको. अशा कार्यकर्त्याला जर समजा माझ्यातर्फे माझी तुम्हा सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे की अशा एका भावाला जो तळागाळातल्या सुद्धा माणसाला आपली बहीण मानून मदत करतोय आणि तो जर आज निवडणुकीला उभा राहत असेल तर आपण सगळ्यांनी हात जोडून माझी विनंती आहे त्यांना मतदान करून विजयी करावं.
रगतात माती अंगी रग मायंदाळ मायंदाळ.